जोपर्यंत आहे तोपर्यंत जोडा राहू दे. किती हाल केलं, किती आपदा केली, घरातनं ढकलून काढलं, किती भांडणं केली, पण आज तागायत ही मला सोडून गेली नाही. कसं असतं, माणूस मस्त म्हणतं की आपला जीव एखाद्यावर लागतो, माया दया वाढते. तसं माझा जीव काय नव्हता बरं का, पण एवढं मी आपदा करून हाल करून देखील. ए मित्राओ नमस्कार. तर बघा आज आपला हा शेवटचा दिवस आखाड महिन्यातला बरं का. पण बाय मग काय आता श्रावण महिना चालू व्हायचा आहे, त्यामुळं म्हणते श्रावणी धरायची. ही कसली असती ग श्रावणी?
श्रावणी एक टाइम जेवण करायचे असते.
कशा पाय धरायचं असते ते?
चांगलं असतंय लेकरा बाळाला म्हणून धरायचं असतंय.
लेकरा बाळाला चांगलं असतं, नवऱ्याला काय पटकन जाऊ दे म्हणून नसतं.
अगं बाई, असं कसं बोलताय व?
असं कसं बोलताय हो?
तसं नसतंय व, मनाची शांतता असते.
तर मी हिला गेलतो बरं का मित्रांनो, आपल्या रानात मग औषध मारलंय तर नाशिक टिंजर, ती बघाय गेलो होतो. आणि फक्त पूर्ण याडा हा नाही कसा बी केलं तर मला अर्धा पाऊण तास जातोय. हिला जाताना सांगून गेलतो बाय मला, बाय मा मी येस तर आपली एक 22 किलोची आज पॅक करायची आहे ती ऑर्डर आहे, तेवढ्या पॅक करून ठेव, म्हणजे आल्यावर मी जाऊन टाकून येतो पार्सल. पण हिला ती नको वाटतंय हो.
देवपूजा केली, सगळ्या देवासनी पाणी घातलं. आज मंगळवार आहे, सगळ्या देवासनी पाणी घातलं, देवपूजा झाली, सगळं बाहेरचं काय असेल ती कसं आहे आपल्या इथं दारात मायबायचं ठाण आहे इथं, म्हणजे सगळं काय बाहेरचं देव आहे इथं, घरातलं देव आहे, सगळं झालं, सगळं देवपूजा उरकून
सगळ्यांचं झालं, त्यांना आंघोळ्या फिंगोळ्या घालून सगळं सगळं झालं,
सगळं झालं. आता काय किती उशीर लागतं, एक तास दीड तास लागेल पॅकिंग करायला. लगेच देते म्हणलं तुमचं जेवण होस तर, इकडे तिकडे होस तर एक तासाभरात लगेच तुमचं पॅकिंग करून देते. तर
मी काय जेवण पिवत नाही, तू माझ्या जेवणाची काही वाट बघू नको.
आज त्यांना आणायचं आहे बोकडाचं मटण.
हा, आज आपण सांच्याला खाटखुटचा मस्त बघी बेत करणार आहे प्युअर.
आणि ती आणून शना त्यांची ती करून म्हणलं तर माझी मी कालवण करणार आहे, फक्त तू आयतं आज खा. तर बरं म्हणलं आयतं खायचं तर आयतं खाते. तर माझी एक इच्छा होती की श्रावणी धरावं, तर मला आडफाटा घातलाय बहिणीनो. ह्यांनी ह्यांनी म्हणते तर नको श्रावणी धरू नको, म्हणजे असलं काय करू नको.
अहो जी मला आडत म्हणता बुड त्यातलं माहिती नाही, उगं धरायचं. बरं आता ह्यात असताना हिची तब्येत आहे एकदम म्हणजे नाजूक.
कशाची नाजूक मोठी लाट आहे की कशाची आहे,
काय 2-4 दिवसाला हिला चक्कर येणं किंवा सलाईन लावाय तुम्ही तर बघताय. परत ही एक टाइम जेवण आणि ती श्रावणी धरायची. मला सांगा 30-31 टाइम जर एक टाइम जेवायची म्हणल्यावर हिची अवस्था कशी होईल?
काय सुद्धा होत नाही होय बहिणीनो,
हा ह्यात बी माझी बायमा परत खराब होईल अजून.
तसं काय होत नसतंय. खराब कशाला होतंय, आपल्या मागचं काय वाईट भोग आहे तर
मग काय हाय हाय देखील झिजून जायची परत.
नसते झिजून जात. बघा तुमच्या तोंडापेक्षा माझं तोंड मोठं लाट दिसतंय या. आ काय दिसू ती <laughs>
दिसू दे. अहो आता माझ्यापेक्षा तू मोठी आहे, दष्टपुष्ट आहे म्हणल्यावर
सुमारलंय तोंड, मग सांगते का सुजलंय तोंड फिंड म्हणून शिना.
कशाला अजून तुला गोळ्या देतो की 2-4 खायला, म्हणजे अजून जरा बारीक होईल बारीक.
ते बहिणीनं मला एक ती गोळी आहे, ती गोळी खाल्लं का नाही ही असं तोंड माझं सुमारतंय. ती गोळी मला बंद पण करता येत नाही. आजपर्यंत आम्ही ती गोळीचं कधी काय तुम्हाला सांगितलं नव्हतं आहे का नाही, कधी काय बोललोच नाही.
असू द्या हो, कसं असतं प्रत्येकाला काही ना काही आजारातून त्या आजाराला कंट्रोल करण्याकरता काय ना काय असतं. काय आता लोकांना शुगर आहे त्यांना ती शुगरची गोळी बारमाही चालू राहते, काय लोकांना बीपी आहे ते बीपीची बारमाही गोळी राहतेच की. तसं आहे, पण ते सांगता येत नाही, अडचण आहे ना नाही ती जाऊ द्या, द्या सोडूनच ते.
काय ना काय. सिक्रेट आहे जरा गोळी, ती गोळी सिक्रेट असल्या.
कशाचे सिगरेट आणि फिगरेट काय नाही, बिड्या बी आम्ही ओढत नाही, काय देखील नाही.
काय नाही म्हणते तर.
हाय आपली जीवाची जीवलग. काय तुमच्याकरता हिचं नाव कविता आहे, पण आम्ही इथं ठेवलेलं आहे मुक्ता. मी हिला मुक्ती म्हणतो. काय फक्त देवापाशी एकच मागणं आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत जोडा राहू दे. किती हाल केलं, किती आपदा केली, घरातनं ढकलून काढलं, किती भांडणं केली, पण आज तागायत ही मला सोडून गेली नाही. कसं असतं, माणूस मस्त म्हणतं की आपला जीव एखाद्यावर लागतो, माया दया वाढते. तसं माझा जीव काय नव्हता बरं का, पण एवढं मी आपदा करून हाल करून देखील हिचं एवढं प्रेम माया आहे म्हणल्यावर आता हिला आपण कशा पाय लांब अशी सोडाय, आपण बी अशी जवळ धरून बसायचं. काय संग न्यायचं आहे सांगा की. किती जरी करोड रुपये कमवलं तर काय सगळं खाली राहायचं आहे हो. एक रुपया ते बी दुसऱ्याचा यायचं आहे.
आपलं काहीच नाही,
मग माझं तुझं म्हणून काय जगायचं आहे सांगा की. आम्ही पहिल्यापासून दोघं आमचं एक आहे, आम्ही आमच्याकरता आमचं म्हणत नाही, आमच्या लेकरांकरता म्हणतोय.
आपलं काहीच नाही.
आता काय असेल ते आमचं त्यांच्याकरताच आहे.
काय असेल ती दोन लेकरं आहेत ते.
आणि प्रत्येकजण विचारतं, तुम्ही लेकरं आहे ते लेकरांकरता काय कमवलं, काय करून ठेवलं? काय नाही. अहो लाख मोलाची करोडाची इस्टेट आमची लेकरं आहे ती, काय करायचं आहे त्यांच्याकरता? हो आहे ते त्यांचंच आहे, पण त्यांना एवढं मात्र आहे की कुठल्याही गोष्टीनं कमी पडू देणार नाही, आहे तोपर्यंत पडू देणार नाही.
मेन म्हणजे लेकरासनी संस्कार देणं लय गरजेचं आहे बहिणीनं. लेकरांनी डोळ्याकडे बघून शिना ओळखलं पाहिजे की आपले आईबाप काय आपल्याला सांगते ती, आपल्याला डोळ्यातनं काय सांगते ती, काय बोलते ती लेकराशींना कळलं पाहिजे. आणि तशी माझी लेकरं आहे ती ह्यांनी मस्त. तर बहिणीनं आता ही तुम्हाला मागं माझं घर दिसतंय, एकदम असं पत्र्याचं घर आहे काय.
काय
तर कडानी पण पत्र माझं असं गंजल्यागत झालंय, कुठं तुटलंय, कुठं पूर्णपणे गंजलंय, त्यातनं किड्या मुंगी गोमी इचू, एखाद्या वेळेस सापाचं जर बारकं पिलू असलं तरी सुद्धा त्या बिचीतनं आत जाते. काय झालंय माहिती आहे का, लवकरात लवकर आपलं स्वप्न जे आहे का नाही ते लवकर पूर्ण मी करणार आहे. माझं एक स्वप्न आहे लेकराशींना एक चांगलं घर, काय एक चांगली गाडी घ्यायची का,
स्वप्न लय मोठे आहे ते हो.
पण ते साकार होण्याचं काय खरं नाही. आणि ती अशक्य गोष्ट आहे, त्या शक्य होणार नाही, त्या
नाही नाही होणार की होणार, पण कसं असतं, जलद म्हणलं तर कुठलं होत नसतंय हो.
दम दम धरून करायचं.
आपण काय करणार, एक एक पायरी हळूहळू चढत जाणार, त्यावेळेस आपली ठरवलेली काम आपली सक्सेस होणार आहे ती. आणि आपण आता कविताताईच्या भाषेत, म्हणजे तुमच्या कविताताईनं आमच्या मुक्तीच्या भाषेत बोलायचं, मला पाहिजे म्हणजे पाहिजे, तसं भेटत नाही.
ए बहिणीनो, मला मी ह्यांच्यापाशी कधी म्हणलंय?
आणि ही जी सवय अशी असल्यामुळं मी कुठलंही एखादं काम करायला लागलो तर तुम्हाला मी परवा पण सांगितलंय, मी हिला सांगत नाही, हे काय दुसऱ्याला जाऊन सांगते अशातला विषय नाही. पण कसं असतंय, मला पहिल्यापासून सवय आहे हो, करून दाखवायचं, बोलून दाखवायचं नाही.
आणि आजकाल आम्हाला माणसं काय करायला ते करते ती पण आणि बोलते ती पण. आम्हाला उगं मोगम पंची ठोकं टाकाय चालू आहे, उगं मोगम पंची चालू आहे. होय,
काय नाही बघा, जेवढं अति करचाल ना तेवढं तुमच्या पदरात येणार आहे. अहो करायचं आहे कुणासाठी? काय करायचं आहे कुणासाठी?
ध्यानात घ्या म्हणा, खायसाठी.
नुसतं खायसाठी करू नका, मागं लागते ती त्यांच्याकरता करा. आगे ना पिछे नुसता कुठं ना करून कशाला ठेवताय?
हा तेवढं मात्र आहे.
आ
तर बहिणीनं तेव्हा ही बोकाड सांभाळलंय, लहानाचं मोठं केलंय, एकदम मोठं केलंय. इकायचं म्हणलं की आता डोळ्यात पाणी येतं या, नको वाटतं इकायला. ह्यांना पण म्हणलं अहो बंड्या म्हणलं की बंड्या लांब असला तर जवळ येतो, ह्याला नाही इकायचं. ह्याने म्हणतात ह्याला ठेवून काय करते, एखाद्याचं देणं पाणी जाईल.
अगं ती एखादी शेळी ऐकली, शेळी ती विकून आणून पाळलेली बरी, त्याची उत्पन्न आहे, पण ह्याची उत्पन्न काय आहे सांग की मला.
पण हे लांब असलं तर येतंय, भांड्या म्हणलं तर जवळ येतंय, पळतच येतंय.
आता तशीच ह्याची बहीण बी काय राधी नाव ठेवलं होतं का, ते बी यायची, पण ऐकली ना अडचणीला.
हा राधे म्हणलं की यायचं पळत. पोरांच्या शाळेसाठी पैसे कमी पडले म्हणून ते तिला पण ऐकले बहिणीनं.
आमच्यात एक असं आहे बघा, प्रत्येक चित्राबाला प्रत्येक जण जीव लावतोय, मीच तेवढा कुठल्या चित्राबाला जीव लावत नाही. का तर मग पहिलाच त्याचा अनुभव एकदा घेतलाय म्हणून.
रडा येतं एवढं पोटात कालवतंय का नाही ह्याला ऐकायचं म्हणल्यावर. लय जीव हाय ह्याच्यावर, कडू हाय पण तसं व. कुणाच्या धानात जाणार नाही, पिकात जाणार नाही, आपल्या मागाची येणार. जर आपण खाली गुरं पाणी पाजा तळ्यात गेलं, एकटा रिकामा असला तर इथं शिर्डी किती पण ओरडू द्या, ती महाग पळत तिथपर्यंत येणारच. आणि जोपर्यंत आपण तिथनं घरी येत नाही तोपर्यंत तिथनं हलणार नाही. असं आहे बघा ही. तर बहिणीनं मला सांगा अंदाज ह्याचं किती येतेल किती नाही. होय होय. <laughs> तर ह्याला
ते आता त्यांना माहिती आहे, आपल्याला काय माहिती हो.
तर त्याला मागितलंय ते 13,500ला आहे ना, 13,500ला मागितलंय. ह्यांनी काय दिलं नाही. ह्यांची अपेक्षा आहे 15,000 आल्याशिवाय बोकाड द्यायचं नाही, कारण की बहिणीनं बोकाड आहे दांडगं मोठंच्या मोठं, त्यामुळं 15,000 रुपये आल्याशिवाय आपण काय ह्याला देणार नाही. कुठलं तरी एक नियोजन होतंय, काम होतंय म्हणते ह्यांनी. आणि सांभाळल्यापर्यंत जास्त वाटा माझ्या वांकूरचा आहे ह्याच्यात बरं का, जास्त वाटा म्हणलं तर.